त्या काळामध्ये एका एका प्रश्नाचं उत्तर राजा परीक्षितेने विचारावं आणि शुकदेवाने त्या त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठीची कथा म्हणजे श्रीमद भागवत कथा आहे. आज आपण तर उपस्थित आहातच आहात, पण आज माझी परीक्षा म्हणायला हरकत नाही. आदरणीय आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, आमचे मार्गदर्शक, संप्रदायाचं फार मोठं वैभव, एक वैराग्य महामेरू गुरुवर्य आदरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय बाबांची अर्थात तुकाराम महाराजजी सखारामपूर बाबांच्या ठिकाणी उपस्थित आहे. व्यासपीठावरून त्यांना कोटी कोटी प्रणाम, साष्टांग दंडवत. उपस्थित संत सज्जन श्रोत्यामध्येही कोणी कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, कथाकार असतील तर त्यांनाही माझा साष्टांग प्रणिपात, साष्टांग दंडवत. काल आपण भगवान शिवजी आणि माता पार्वती यांच्या विवाहाची कथा निरूपण केलेली आहे. तीच कथा मी थोडीशी पुढे घेऊन जातो आणि मग भागवताच्या विषयाकडे वळतो. ऐका. सती मातेने बापाच्या यज्ञकुंडामध्ये उडी टाकली आणि स्वतःचा देह भस्मसात केला. का केला याचं कारण असं आहे, आपल्या पतीची निंदा, आपल्या पतीची निंदा बाकीची माणसं तर सोडा, जन्म देणारा बाप जरी मालकाची निंदा करत असेल तर ते पतिव्रता स्त्रीला सहन होत नाही. शास्त्र असं सांगतं, पतिव्रता स्त्रीने आपला पती सोडून इतराचं वर्णन सुद्धा ऐकू नये, किंबहुना ऐकलं तरी तिला ते आवडत नाही. पतिव्रता. आता पतिव्रता हा शब्द वेगळा आहे आणि पतिव्रता हा शब्द वेगळा आहे. पतिव्रता या शब्दाचा अर्थ किंबहुना पतिव्रता कशी असते, वेळ मिळाला तर मी दत्तात्रय अवतार आपल्याला पुढे सांगणार आहे. पतिव्रता वेगळी आणि पतिव्रता वेगळी. थोडं क्षमा मागून बोलू, बोलू ना महिला मंडळ, क्षमा मागून बोलू. मालकाचं जेवण झाल्यावर जेवते ती पतिव्रता, आणि मालकाच्या आधी जेवून झोपते तिचं नाव पतिव्रता. कळलं ना? आणखी पुढे सांगू, मालक आल्याबरोबर त्याला ताट वाढते ती पतिव्रता, दुरडीत भाकर आहे गिळान पडा असं म्हणते ती पतिव्रता. दोन्हीतला फरक लक्षात घ्या. पतिव्रतेचा अधिकार फार मोठा आहे. देवावरती सुद्धा जिची सत्ता चालते ती पतिव्रता असते महाराज. देवावर सत्ता चालते. पतिव्रतेचा अधिकार एवढा मोठा आहे, चाले देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता, तुका म्हणे पतिव्रता, तुका म्हणे पतिव्रता
चाले
देवावरी सत्ता. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. हो तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता, देवावर सत्ता जिची चालते ती पतिव्रता असते. मायबाप, पतिव्रतेचा अधिकार फार मोठा आहे. पतिव्रतेचा अधिकार एवढा मोठा एवढा मोठा सांगेन आपल्याला, मोठ्या मोठ्या देवांना सुद्धा लहान करण्याची, लहान लेकरं करून पाडण्याची शक्ती जिच्याकडे आहे तिला पतिव्रता म्हणावं. वेळ भेटला तर आपण अनसुयेचंही चरित्र पुढे ठेवणार आहोत, सांगणार आहोत आपल्याला. पतिव्रता महान पतिव्रता होती महाराज, महान पतिव्रता. पतिव्रतेचा अधिकार सांगतो. एका गावात एक पतिव्रता राहत होती, दापोरातच राहत होते असं धरा. एवढा अधिकार त्या पतिव्रतेचा. एके दिवशी ती माऊली असं ते कांडण करत होते, किंवा काय म्हणते त्याला इकडं कांडणच म्हणतात ना. कांडण करता करता शेजारची एक माऊली काहीतरी ताक मागायला किंवा दूध मागायला दरवाजात आली आणि तिचा मालक नेमकं झोपेतून उठला आणि उठल्याबरोबर त्याने म्हटलं पाणी. मालकाने पाणी म्हटल्यावर जे मुसळ होतं ते वर गेलं होतं, वरचं मुसळ वरच सोडलं. उठली आणि पाणी द्यायला गेली. दुसरी माऊली आलेली पाहते दरवाजातून, तो वरचं मुसळ वरच थांबलं होतं, खाली चाललं नाही. तिला आश्चर्य वाटलं, काय ताकद आहे. तिने विचारलं ही कशाची शक्ती आहे? तिने काही नाही म्हटले, फक्त मी मालकाची सेवा करते, मालकाच्या सेवेचा परिणाम आहे. मलाही पतिव्रता व्हायचंय, काय काय करावं लागेल? तिने सांगितलं काही नाही म्हटले, मालकाची सेवा करावी लागते, मालकाला भरपूर खाऊ घालावं लागतंय, मालकाला झोपू द्यावं लागतंय, मालकाला ताण देऊन लागतंय. हे सगळ्या गोष्टी तिने पाठ केल्या आणि पाठ केल्यानंतर घरी गेली आणि घरी गेल्यानंतर मालकाला सांगितले, मालक म्हणजे काय, उद्या सकाळी ऐका, उद्या सकाळी तुम्ही पाणी तापवायचं नाही, मी तापवणार. याचा अर्थ कळला ना तुम्हाला?
ज्यांना 5G range आहे त्यांना कळलं असेल, ज्यांना रेंज नाही त्यांना नाही कळणार. उद्या सकाळी तुम्ही तापवायचं नाही, मी पाणी तापवणार, याचा अर्थ रोज कोणता पोत होतं कळलं ना? उद्या तुम्ही अंघोळ करायची नाही, मी अंघोळ घालणार. नवरा मनातच म्हणलं उद्या पोळा तर नाही. कधीच हिने तांब्या, लग्नात जे 2 तांबे ओतले त्याच्यानंतर कधी अंघोळ घातली नाही, पण आज नेमका याच्यात बदल कसा काय झाला? ठीक आहे म्हणलं. उद्या त्याने सांगितलं स्वयंपाक मी करणार. नवरा म्हणला जाऊ द्या, एका होईना दिवस आपल्या आयुष्यात चांगला येतोय. सकाळी सकाळी उठला महाराज, मालकाला चांगलं नाव घातलं. नाव घालताना पाणी एवढं गरम टाकलं, एवढं गरम का टाकलं की बस ते भाजून निघालं. त्याने मला अरे पाणी पोळतंय, गप्प बसा, मी पाणी तापवलंय. आता जेवायला मस्तपैकी पुरणाचा स्वयंपाक केला, एवढा सुंदर स्वयंपाक केला, एवढा सुंदर, 2-4 पोळ्या खाऊ घातल्या. ते मला पोट भरलं, आता खा. मला हे कुठून ताप आला बा? अरे पोट भरलं नाही, खा म्हटलं ना. बळजबरीने 5 पोळ्या खाऊ घातल्या, पुन्हा कडी पाजली. तिला त्यांना मालकाला सांगितलं आता शेतात जायचं नाही, पांघरून घ्या झोपा. ते मला मला झोपायची सवय नाही, झोपा म्हणलं ना. ते मला कोणाचा ताप झाला बुवा? पाहता पाहता ते कसं तरी झोपलं आणि त्याला सांगितलं झोपताना बरोबर 4 वाजता उठा, उठायचं आणि मला पाणी मागायचं. महाराज 5 पोळ्या खाल्ल्या होत्या, 2-4 वाट्या कडी हाणली होती, जे झोपलं 5 वाजेपर्यंत जागच नाही. हे आपली मुसळ घेऊन वर खाली ती कांडत होती, ती वाट बघत होती, आता उठल पाणी मागल, आता उठल पाणी मागल. 5 वाजले तरी पाणीच मागत ना. 5 वाजता उठली आणि पेचकाडात लात घातली. म्हणजे उठ, तुला सांगितलं नव्हतं का उठ म्हणून पाणी मागायचं? हिला पतिव्रता म्हणायचं नाही, हिला पतिव्रता म्हणायचं. पतिव्रतेचा अधिकार फार मोठा आहे मायबाप. एक बोलू आपल्याला, जर माऊली खरोखर जर मालकाची सेवा करत असेल तर तिला अन्य क्षेत्राच्या ठिकाणी सुद्धा जायची गरज पडत नाही. पतिव्रतेचा अधिकार फार मोठा आहे मायबाप. माझे हात जोडून विनंती आहे माता माऊल्यांनो, आपल्या पतीची प्रामाणिकपणे सेवा करा. पुरुष मंडळी खुश. बरं वाटलं ना तुम्हाला? बरं वाटलं ना? पण तुमच्या पाया पडतो, तुम्ही सेवा करायला तुमचे पाय व्यवस्थित ठेवा. नाही तर तुमचे पाय जर वाकडे तिकडे घेऊन जर तुम्ही घरात येत असाल तर वाकड्या तिकड्या पायाची माऊलीने सेवा करावी तशी तरी कशी, हाही मोठा चिंतनाचा विषय आहे. आपल्या मालकाची निंदा जर आपला बापही करत असेल तर त्या बापाची निंदा, त्या स्त्री मालकाची निंदा त्या माऊलीला सहन झाली नाही. आणि सती माता आपल्या पित्याला बोलायला लागले, बाबा असेल माझं घर स्मशानभूमीत मान्य आहे, नसतील माझ्या मालकाकडे चांगले कपडे मलाही मान्य आहे, नसतील माझ्या मालकाच्या गळ्यामध्ये लॉकेट सोन्याचे दागिने मलाही मान्य आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाबा, तुम्ही ज्या घरामध्ये दिलंय त्या घरामध्ये तुमचं नाव मोठं करण्याकरता नांदत आहे. आणखीन काय हवंय तुम्हाला?
मला असं वाटतं की आजही कितीतरी मावल्या, कितीतरी मावल्या त्या घरामध्ये मालकाचं सुख नसतंय, सासू सासऱ्याचं सुख नसतंय, नवरा दोन टाइम दारू पिऊन मारतो. योगायोगाने जर आमची त्या गावला कथेला गेल्यानंतर, कीर्तनाला गेल्यानंतर भेट झाल्यानंतर आम्ही म्हणतो, माय असल्या दुःखात कशी काय राहते तू सांग ना. सहज बोलते महाराज, कपाळ आहे बापाचं नाव मोठं करण्याकरता राहावं लागतं. आपल्या बापाचं नाव धुळीला जाऊ नये, आपल्या बापाची इज्जत जाऊ नये, आपल्या बापाची बदनामी होऊ नये. बापाने ज्या घरात दिलं त्या घरात राहण्यासाठी या माऊल्या आपलं जीवन दुःखामध्ये काढतात. तो मायबाप. मुलगी बोलायला लागली बापाला, दक्ष प्रजापतीला म्हणते, बाबा घर नाही गरिबी आहे म्हणून काय झालं, पण तुम्ही दिलं ना मला त्या घरामध्ये, तुम्ही माझा विवाह करून दिला, मी तुमचं नाव मोठं करण्याकरता जगते आहे. आणि तुमच्या नावासाठी जगून सुद्धा जर तुम्ही माझ्या मालकाची निंदा करत असाल, भगवान शिवजीची स्तुती केल्यानंतर, भगवान शिवजींचं नामस्मरण केल्यानंतर अनेकांचा उद्धार होतो, आणि तुम्ही मात्र माझ्या मालकाची निंदा करत असाल तर माझ्या जगण्याला काय अर्थ आहे? आणि जन्म देणारा बाप जर माझ्या मालकाची निंदा करत असेल तर मुलीने नेमकं कुणीकडून बाजू घ्यायची सांगा ना. असाच प्रसंग निर्माण झाला होता महाराज माता जिजाऊच्या समोर. आपल्याला माहित आहे, सिंदखेड राजाच्या जाधव घराण्यामध्ये जन्माला आलेल्या जिजाऊ, भोसले कुटुंबियामध्ये जिजाऊंचा विवाह झाला आणि काय झालं माहित नाही, भोसले कुटुंबाचा आणि जाधव कुटुंबाचा प्रचंड मोठा वाद, एवढा संघर्ष शिगेला पोहोचला की भाऊ मारण्यापर्यंत, अगदी घरातला खून करण्यापर्यंत हे युद्ध वाढत गेलं, हे भांडण गेलं. आणि माता जिजाऊच्या समोर प्रश्न पडला की नेमका आता बाजू कोणाची घ्यावी, भावाकडची घ्यावी का मालकाकडची घ्यावी? स्त्रीच्या जीवनामध्ये प्रश्न पडतो अशा वेळेला नेमकं कोणाची भूमिका घ्यावी, नेमकं कोणाच्या बाजूने जावं, काय करावं. सतीच्या समोर प्रश्न पडला. इकडे माझा स्वामी आहे, इकडे माझा बाप आहे. पण सतीने विचार केला की विवाहानंतर बापापेक्षाही मालक महत्वाचा असतो. महादेवाची निंदा करणारा मग तो माझा बाप जरी असेल तरी मी त्याचा त्याग करणार. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही विष्णूचे भक्त असा, तुम्ही पांडुरंगाचे भक्त असा, रामाचे भक्त असा, कृष्णाचे भक्त असा, जरूर भक्ती करा, माझा त्याला विरोध नाही. पण कृष्ण कन्हैयाची भक्ती करत असताना महादेवाची निंदा मात्र कधी आयुष्यात करू नका. पुढे ऐका, तुम्ही जर भगवान शिवजींचे महादेवाचे कट्टर भक्त असाल तर जरूर भक्ती करा, माझा त्यालाही विरोध नाही. पण महादेवाची भक्ती करत असताना मात्र माझ्या भगवान कृष्ण कन्हैयाची म्हणा का विष्णू परमात्म्याची निंदा कधी करायची नाही. पुरावा सांगतो, एकाला भजला आणि एकाची निंदा केली की त्याचा अधपात घडतो. पुरावा प्रमाण आपल्याला पाठ आहे.
अधपात घडला तया नरा. एकाची भक्ती करायची आणि दुसऱ्याची निंदा करायची असं पाप आपल्या जीवनामध्ये कधी करायचं नाही. पुन्हा एक गोष्ट लक्षात ठेवा मायबाप, हे जे देव असतात ना देव, हे सगळे एक असतात. आणखी क्षमा मागून एक वाक्य बोलू, हे वरचे जे मोठे लोक असतात ना, वरचे मोठे लोक सगळी एक असतात. हे येडपट लोक आपण खाली भांडत राहतो, मी या पक्षाचा मी त्या पक्षाचा. वरची माणसं सगळी एकमेकाला फोन करतात, तू याला विरोध कर, तू असं कर, तू तसं कर, त्यांच्यामध्ये भेद नाही. आपण पाहिले महाराष्ट्राचं राजकारण, एकमेकाला शिव्या देणारे माणसं खुर्चीला खुर्ची लावून बसू नयेत. देव जर एक असतील, मोठी माणसं जर एक असतील, तर आपण खालच्या माणसाने भांडायचं कशासाठी, हा एक चिंतनाचा विषय आहे. पुन्हा एक गोष्ट सांगतो ऐका. माझ्या शिवजीने भजन करायला सुरुवात केली, गायनाला सुरुवात केली की भगवान शिवजी, भगवान महादेव गायन करायचे, भगवान श्रीरामाचं भजन करायचे. भजनामध्ये त्यांच्या रामाचा नामघोष असायचा आणि भगवान शिवजी महादेवाचं रामाचं भजन करायचे.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, harekrishna harekrishna Krishna Krishna Hare Hare, Hare Ram harekrishna Krishna Krishna Hare Hare.
भगवान श्री रामचंद्र प्रभूचं भजन करायचं महाराज. भगवान शिवजींनी महादेवाने रामाचं भजन करावं आणि रामाने महादेवाचं भजन करावं आणि येडपट लोकांनी आम्ही भांडत राहावं, आम्ही महादेवाचे भक्त आणि आम्ही पांडुरंगाचे भक्त. नाही मायबाप, एक लक्षात ठेवा, महादेवामध्ये आणि पांडुरंगामध्ये जर भेद असता तर पंढरपूरच्या वारीची सगळ्यात पहिली पद्धत, पहिली वारी जर कोणी केली असेल तर ते पांडुरंगाने केली महाराज. पांडुरंग परमात्म्याने वारी केली. आणि ऐका, आपल्याला माहीत असेल की नाही माहीत नाही, पांडुरंग परमात्म्याच्या बाजूला पंढरपुरामध्ये, पंढरपूरच्या मंदिरात पांडुरंगाच्या बाजूला उजव्या बाजूला पाठीमागच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. महादेवजी वारी करायला आल्यानंतर त्या भगवान शिवजींना आपल्या डोक्यावर घेतलं. म्हणून ज्यावेळेला आपण पांडुरंग अष्टक गातो, पांडुरंग अष्टकामध्ये सुद्धा काय शब्द आहेत पांडुरंगाच्या बाबतीमध्ये? महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुन मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्म लिंगम भजे पांडुरंगम. भगवान शिवजींना पांडुरंग परमात्म्याने डोक्यावर घेतलं. मायबाप ऐका हो, देवादेवामध्ये भेद नाही, देवादेवामध्ये वाद नाही, वाद करणारे आम्ही सामान्य माणसं आहोत. पुढे ऐका, रामचंद्र प्रभू जेव्हा सीतेच्या शोधासाठी समुद्राच्या काठावरती आले, समुद्र उल्लंघन करून आता लंकेमध्ये जायचं आहे. लंकेमध्ये जात असताना एक शक्ती, ताकद आवश्यक होते. त्यावेळेला भगवान श्री रामचंद्र प्रभूने समुद्राच्या काठावरती एक वालूचं लिंग बनवलं आणि एका शिवलिंगाची स्थापना केली. त्याच शिवलिंगाचं नाव आहे श्री क्षेत्र रामेश्वरम. आपले जे चार धाम आहेत हिंदू धर्म तत्वज्ञानानुसार, चार धाम आहेत. भारताच्या चार दिशेला चार धाम आहेत. पूर्व दिशेला श्री क्षेत्र जगन्नाथपुरी आहे, पश्चिम दिशेला श्री क्षेत्र द्वारका धाम आहे, दक्षिण दिशेला श्री क्षेत्र रामेश्वरम आहे आणि उत्तर दिशेला बद्रिकाश्रम किंबहुना केदारनाथ, बद्रीनाथ आणि पशुपतीनाथ हे चार धाम. असं म्हणतात बुवा की भगवान परमात्मा दररोज स्नान करण्यासाठी रामेश्वरमला जातात, भोजन करण्यासाठी जगन्नाथपुरीला जातात, राजवैभव भोगण्याकरता द्वारकेला जातात आणि विश्राम करण्याकरता, साधना करण्याकरता, शांत राहण्याकरता भगवान परमात्मा बद्रिकाश्रमला जातात. म्हणून स्नानाचं महत्त्व रामेश्वरमला आहे आणि भोजनाचं महत्त्व जगन्नाथपुरीला आहे. काय ताकद आहे महाराज, समुद्राचं अख्खं पाणी खारट आहे, पण रामेश्वराच्या मंदिरामध्ये जे कुंड आहेत, 21 कुंड आहेत, त्या कुंडाचं पाणी मात्र गरम आहे. का गरम आहे म्हणण्यापेक्षा आपलं गोड आहे. सगळ्या पाण्याची चव खारट आहे आणि त्या पाण्याची चव मात्र गोड आहे. समुद्राच्या काठावर आहे. हे परमेश्वराची अद्भुत लीला आहे. जगन्नाथपुरीला तुम्ही जा, तिथे अन्नदानाचं महत्व आहे. जगातलं सर्वात मोठं स्वयंपाकघर जर कुठे असेल तर ते जगन्नाथपुरीला आहे. सगळ्यात जगातलं.
कितीतरी क्विंटल धान्य आज जगन्नाथपुरीमध्ये रोज शिजतं महाराज, रोज. जगन्नाथपुरीवरचा जो झेंडा आहे, झेंडा तो हवेच्या विरुद्ध दिशेला वाहतो. हवा जर इकडे वाहत असेल तर झेंडा इकडच्या बाजूला फडकतो. हे विज्ञानाला चॅलेंज आहे, आतापर्यंत कळलं नाही. हे चार धाम आहेत. तिकडे बघ बद्रिकाश, बद्री विशाल, तेही आपल्या सर्वांना कथा माहीत आहे. पांडवांना पश्चाताप झाला. कदाचित वेळ भेटला तर आपण पुढे त्याची चर्चा करूयात. पांडवांना पश्चाताप झाला आणि एक दिवस, एक लक्षात ठेवा, माणूस कितीही वाईट असू द्या, कितीही वाईट असू द्या, त्याच्या पश्चातापाचा दिवस एक दिवस येतो. तारुण्याच्या मदामध्ये म्हणा, संपत्तीच्या मदामध्ये, सत्तेच्या मदामध्ये, अहंकारामध्ये माणसं एवढी विचित्र वागतात, एवढी विचित्र वागतात. एक दिवस त्याच्या आयुष्यात पश्चाताप येतो. तो माणूस पश्चाताप करतो, मग बाबाच्या पायावर येतो, म्हणतो बाबा कधी पंढरपूरला गेलो नाही, कधी कोणाशी नीट बोललो नाही, कधी काही केलं नाही, बस आता मला सगळ्या गोष्टीचा पश्चाताप होतोय, आता उरले ते आता तुम्हा समर्पण, आता उरलेले जे आयुष्य आहे ते तुमच्या पाया.